माझं नाव सौदार पांडुरंग पांडव, गाव पीरटाकळी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी रेशीम उद्योग दोन हजार सातपासून चालू केला. माझं बे बी एस ॲग्रो डिप्लोमा झाल्यानंतर अं, नोकरी करण्यापेक्षा मी काय म्हणलं, आमच्या भाऊजीकडे पहिली अं, रेशीम उद्योग होता, एकोणीसशे पंच्याण्णवपासून ती करते ती. त्यानंतर त्यांनी म्हणले तू तुती लाव, तुती लावल्यानंतर उत्पन्न मिळते. त्यानंतर मी दोन हजार सहा सात साली एक एकरला तुती लागवड केली. एक एकर तुती लागवड केल्यानंतर लागवड केली एवढंच खरं, पण परत मला काहीच माहिती नव्हती अंडी कशी आणायची, काय आणायची. त्यावेळेस आपलं रेशीमचं ऑफिस करणं पार्क ऑफिस होतं. त्यावेळी मी प- रेशीम ऑफिसला जवळजवळ चार हेल्पर खाल्ले. मला त्यातल्या कुठल्याही अधिकाऱ्याने आपला सपोर्ट केला नाही, म्हणजे अं, अंडी कशी द्यायची. पण त्यातले एका अं, आता ते बाबा गुरु म्हणून आहे ते शिपाई, ते शिपाई म्हणले ही अंडी तू घेऊन जा आणि अं, जाऊन अं, च- हे चौकी कर. त्यानंतर त्यांच्याकडून शंभर अंडी घेऊन आलो मी. त्यावेळेस आमची परिस्थिती अगदी नाजूक होती. त्यावेळेस मी आमच्या गावातल्या सुताराकडून मी अं, चार बाय चारचा ट्रे केला आणि त्यामध्ये मी चौकी केली. त्यानंतर चा चौकी केल्यानंतर अं, आमच्या भाऊजीकडून काय थोडी माहिती करून, काय फोनवर करून, स्वतःच थोडं टेक्निक वापरून मी पहिल्या वेळेस शंभर अंड्याला अं, पंच्याऐंशी किलो चांगला माल आणि पाच किलो डागा माल असं करून पंढरपूर ऑफिसला विकला. त्यावेळेस पंढरपूर ऑफिसला माझी नोंद करणार नागपूर ऑफिसने घेतली आणि त्या टायमाला पहिल्या वेळेस पहिल्या लॉटला प- नव्वद किलो माल काढल्यामुळं रेशीम ऑफिस जिल्हा घेतल्या रेशीम कार्यालयाने नोंद घेतल्यामुळं माझं नाव अं, नागपूरला पाठवलं आणि त्या वर्षी मला अं, लखपती पुरस्कार आणि अमरावतीत दिला. त्यानंतर मला त्यात पैसे आले वाटले. त्यावेळेस पहिल्या दिवशीच पहिल्या यालाच अं, दीडशे रेटनं मला ते- अं, प- पंधरा हजार सहाशे रुपये पहिली पट्टी आली. मला ह्यात जरा जास्त उत्पन्न असं वाटलं, त्यामुळे मी पर प्रत्येक बॅचला घेऊ लागलो. जवळजवळ मी अकरा बारा साल पण चांगलं उत्पन्न घेत होतो. अकरा बारा साली आमच्या अं, शेडमध्ये ग्रासरी प्रासरी नावा इतका रोग भयानक आला. एकही बॅच मी सक्सेस एक वर्ष पूर्ण फेल गेलो मी. बॅच सक्सेस होत नव्हती. आज बॅच आणली फेल जायची, बॅच आणली फेल जायची. त्यानंतर अं, बरेच जण आपल्या रेशीम ऑफिस साहेबांनी सांगितलं, परत सांगितलं. मी परत आम्ही नवीन नवीन शे अं, शेतकरी गाठी घेतल्या, काय सायंटिस्टचा अनुभव घेतला. त्यानंतर आम्ही एक टेक्चर तयार केलं, कुठलं फवारणी केलं काय होतं, काय केलं काय होतं. ते शेड्यूल तयार केल्यानंतर आम्ही जे अं, या ब- तेरा चौदा नंतर जे शेड्यूल तयार केलं ते आज तागात आमच्या शेडमध्ये ग्रासरी प्रासरी अं, ही विशेष करणं कट झाला. त्यामुळे त- आम्ही त्यानंतर दो, दोन एकर अकरा बारा साली परत दोन एकर लागवड केली. त्यानंतर प्रत्येक बॅचला मला अं, तेव्हा महाराष्ट्र शासनाचं रेशीम कोष खरेदी चालू होतं, दीडशे एक सत्तर रुपये किलो झालं. परत इथलं महाराष्ट्र मार्केट कमी लागल्यामुळं पण आम्ही अकरा बारा सालापासून रामनगर मार्केटला जा- जायला चालू केलं. जे माल आपला एक सत्तर रुपये किलो जात होता ती माल रामनगर मार्केटला अं, चारशे ते साडेचारशे रुपये किलो चालला. त्यानंतर आम्ही इथनं रेल्वेनं चालू. परत क- कधी जास्त माल जेव्हा शेतकरी मोहोळ तालुक्यात आम्ही अं, एक दोन गाम- बोटामध्ये शेतकरी होतो, माझे शेतकरी भरपूर होते, त्यांच्या संपर्कात आम्ही अं, रामनगर मार्केट करायला आलो. परत त्यातले मग श- व्यापाऱ्याची लिंक लागली, तिथल्या जी काय वाहनवाले असेल त्यांची लिंक लागून परत आम्ही स्वतः जवळजवळ दोन हजार सतरा अठरा सालापासून आम्ही मी फक्त मोहोळ तालुका एकटा शेतकरी होतो. त्यानंतर आमच्या गावातली दोन हजार अठरा एकोणीस पासून आमच्या गावात तीन चार शेतकरी वाढली, परत कुरुलला वाढली, परत सवाळे वाढली. त्यानंतर आता ग्रुपनं आम्ही जाऊ शकतो. मला एवढं सांगायचं शेतकऱ्यांना, रेशीम उद्योग केल्यानंतर जी फायदा मला झाला, कारण आमची परिस्थिती इतकी नाजूक होती, कारण आमच्या वडील कामा लोकांचं कमीत कमी आठ ते दहा लाख रुपये पाच रुपये टक्क्याने वापरत होते. पण रेशीम उद्योग केल्यापासून मी आम्ही प्रगतीच केलीच, पण मी सध्या कुठल्याही कोणाचं दोन रुपये आम्हाला कर्ज नाही किंवा बँकेचं कर्ज नाही. सध्या आम्ही पूर्ण माझी दोन शेड आहे ती मी घर बांधलं, मी ट्रॅक्टर घेतला, नदी पाईपलाईन केली, शेतात डेव्हलपमेंट केलं आणि सध्या आम्ही सुखसमाधान आहे.
पांडव साहेब, तुम्हाला एका वर्षामध्ये, आता तुम्ही जवळजवळ सतरा वर्षापासून हा व्यवसाय करताय, तर एका वर्षामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न किती मिळालं?
हा हा दोन हजार गेल्या वर्षी, या वर्षी गेल्या काय आलं, या गेल्या वर्षी मार्केट जर कमी आलं, पण दोन हजार बावीस तेवीस सालानंतर आमचं मार्केट आमचा पैसे साडेसातशे आठशे रुपये किलो जात होता. तर आमची प्रत्येक बॅच कमीत कमी दोन लाखाच्या जवळपास जायची, एक नव्वद एक ऐंशी जायची. तसे माझे दोन बॅच चालते त्या दोन हजार अठरा एकोणीस पासून माझे दोन शेड असल्यामुळं प्रत्येक पंधरा साल माझी एक बॅच जाते. सरासरी माझे प्रत्येक बॅच उत्पन्न एक साठ ते दोन लाखाच्या आसपास चालते.
एका वर्षाचं उत्पन्न सांगता येईल का तुमचं? आता किती एकर आहे सध्या लागवड?
साडेसहा एकर आहे.
साडेसहा एकर लागवड आहे.
हम्म
आता तुम्ही पंधरा वर्षापासून जवळजवळ सतरा वर्षापासून घेताय, तर एक असं वैशिष्ट्य सांगा की सर्वात जास्त त्या वर्षी तुम्हाला उत्पन्न मिळालं.
हम्म हा दोन हजार एकवीस बावीस साली
किती मिळालं त्या वर्षी?
कमीत कमी चाळीस लाखापर्यंत मिळालं असेल.
चाळीस लाख रुपये तुम्हाला किती एकर मध्ये?
हा साडेसहा एकरामध्ये.
साडेसहा एकर मध्ये. अच्छा, म्हणजे एवढं उत्पन्न मिळू शकतं हा तुमचा स्वतःचा अनुभव आहे.
हा मिळू शकते.
हा, ओके. मला वाटतं आणखीन काय विचारायचं कोणाला सांगा.
त्या एका वर्षात किती बॅच घेतल्या टोटल?
सरासरी मी दोन शेड म्हणजे कमीत कमी एकवीस ते बावीस बॅच शिकू शकतो मी.
म्हणजे एका शेडमध्ये अकरा बॅच.
हा दहा ते अकरा बॅच शिकू शकते.
दहा ते अकरा.
आणि एका बॅच मध्ये किती अंडी पुंजे तुम्ही टाकत होते?
माझ्या एक शेडला मी तीनशे साडेतीनशे अंडी टाकतोय, एका शेडमध्ये साडेतीनशे चारशे अंडी पण टाकतो.
साडेतीनशे ते चारशे. आणि त्याला उत्पन्न किती मिळत होतं?
मग सरासरी आमचा नव्वद ते पंच्याण्णव किलो आवरेज पडतोय शंभर अंडी म्हणजे.
शंभर अंड्यांना नव्वद ते पंच्याण्णव.
हा
ओके, ठीक आहे, चालेल. पहिली बॅच संपल्यानंतर चालू केलं का? पहिली बॅच संपल्यानंतर दुसरी बॅच सुरू करताना मध्ये गॅप किती ठेवायचा असंच विचार आहे ना? हा, ओके, दहा ते पंधरा दिवस मध्ये गॅप.
दहा ते पंधरा आपल्या ते ऑर्डर यायला चक्कीला दहा दिवस असते, पाच ते सहा दिवस स्वच्छता करायला लागते, दहा दिवस आपण शेड पूर्ण ॲक्च्युली क्रमांक बंद ठेवतोच.
ओके. हम्म. अजून काय, तू पॉज केलं होतं ना? अजून काय विचारायचं कोणाला?
मिनिमम खर्च किती आहे हा एका बॅच?
माझ्या तीनशे ते साडेतीनशे अंडे पंजाला माझा मजुरी सेट चौकी सेट कमी चाळीस ते पंचेचाळीस खर्च होते एका बॅचला.
अच्छा, मजूर तुम्हाला लावावे लागतात.
हा माझ्याकडे सहा ते पाच ते सहा मजूर कंटिन्यू असते.
हम्म हम्म
ते मजूर खर्च, चौकीचा खर्च, जे का फवारणी खर्च, पण खात पिसळणार पंचेचाळीस हजार रुपये एका बॅचला खर्च होते माझे.
हम्म.
आणखीन?
झाला असेल कमीत कमी सतरा सत्तावीस अठ्ठावीस लाख रुपये झाला असेल.
अठ्ठावीस लाख, दहा बारा लाख रुपये खर्च झाला.
हम्म. हम्म. कारण प्रत्येक बॅचला म्हणजे अं, दीड लाख झाला तर चाळीस पंचेचाळीस हजार खर्च अं, निवड एका बॅचला खर्च होते.
येतो. हम्म.
त्या- आता रेट कमी आहे, आता चार साडेचार रेट यावेळेस कमी होतात.
ओके, हा ठीक आहे. अं, मला वाटतं थांबा, तुम्ही बस.
जमिनीच्या कडेला बाग नसून
हा, ही लागवड करताना अं, महत्वाचं म्हणजे अं, साईड साईडला कुठली बाग नसू नये, द्राक्ष बाग, डाळिंब बाग
हा हा पॉज केलं ना? हम्म. हा, ज्याला फवारणी जास्त होले- होते तसली बाग नको आहे.
पीक नसून.
किंवा सध्या गेल्या वर्षी माझ्या जवळजवळ दोन बॅच फेल गेल्या साईडला तुरी असल्यामुळं.
अच्छा, तुरीवर फवारणी गेले.
तुरी जेवढी गॅस पॉयझनची औषध अजिबात चालत नाही ती.
हा, हे महत्वाचं.
कमीत कमी पाचशे फूट तर अंतर पाहिजे. आणि विशेष म्हणजे अं, पूर्व पश्चिम जास्त अंतर चालेल, दक्षिण उत्तर अंतर कमी असेल चालते, कारण पूर्व वारव्या दिशा क- जास्त करून पूर्व किंवा पश्चिम म्हणून असते. दक्षिण.